नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय हलका, पचायला सोपा, त्यातल्या त्यात खूप टेस्टी असा तांदूळ मुगदाळ ढोकळा. तो कसा बनवायचा तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आज आपण तांदळाचा ढोकळा बनवणार आहोत. एक पौष्टिक आणि हलका फुलका आपल्याला लहान मुलांसाठी बनवायचा आहे. लहानांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत सगळे आवडीने खाऊ शकतात आणि पचायलाही तो सोपा जातो. पण त्यामध्ये फर्मेंटेशन कसं करायचं आणि कोणकोणत्या गोष्टी ॲड करायच्या या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की इथे मूग डाळीचा आपण ढोकळा बनवत आहे, तर तो खूप पौष्टिक असतो. टिफिन बॉक्सला सुद्धा तुम्ही नेऊ शकता, इतका सुरेख तो होतो.
येथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तांदूळ निवडताना तो बारीक निवडावा, त्यातल्या त्यात तो सुगंधित असावा. अशा पद्धतीने मी येथे तांदूळ घेतलेला आहे आणि ढोकळ्यासाठी अशाच पद्धतीने आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तुम्ही जाड बारीकसुद्धा ठेवू शकतात, पण मी एक सुगंधित तांदूळ ढोकळ्यासाठी वापरलेला आहे. तर आता हा तांदूळ आणि डाळ आपल्याला दोन्ही गोष्टी आता भिजवायची आहे. तर आपल्याला येथे ना एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे, भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि चार ते पाच पाण्याने आपल्याला हे वॉश करायचं आहे. चार पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुतले गेलेले आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. तर मी एक तांब्या भरून यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आठ तासासाठी आता व्यवस्थित असा डाळ तांदूळ भिजण्यास ठेवणार आहे. तर मित्रांनो, पाणी भरपूर असं घालायचं आहे जेणेकरून हे छान असं भिजेल. तर आठ तासानंतर मी तुम्हाला दाखवते बघा, डाळ तांदूळ अतिशय मस्त असे फुलले गेलेले आहे आणि जे डाळीमधलं डाळ तांदळामधलं पाणी आहे ते तसंच आपल्याला वापरायचं आहे. याच्यामध्ये भरपूर असे गुणधर्म असतात, त्याच्यामुळे आपल्याला ते पाणी वापरायचं आहे. इथे मी एक वाटी पोहा घेतलेला आहे. पोहासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असा भिजू घालायचा आहे. आपल्याला इथे जास्त वेळ पोहा भिजवायचा नाही, फक्त दोन मिनटासाठी भिजवायचा आहे. आता या तिन्ही गोष्टी आपल्या रेडी झालेल्या आहे. आता आपण मिक्सरला डाळ तांदूळ वाटून घेऊया. तर पहिल्या बॅचमध्ये मी डाळ तांदूळ अर्धे वाटून घेणार आहे आणि दुसऱ्या बॅचमध्ये मी येथे पोहा ॲड करणार आहे. मिक्सरच्या बाउलमध्ये डाळ ॲड केलेली आहे. आता त्याच डाळीतलं एक चमचा भरून पाणी ॲड करायचं आहे. आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि मिक्सरला छान असं फाईन हे पेस्ट करायचे आहे. तर मिक्सरला मी येथे छान असं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला अगदी हातावर दाखवते बघा, अतिशय मस्त आणि सॉफ्ट हे पीठ झालेलं आहे. अतिशय फाईन आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आता मी एक आहे ना फर्मेंटेशनसाठी एक आपल्याला डब्बा लागणार आहे. तुमच्याकडे जे खोलगट भांडं आहे ते घ्यायचं आहे, फक्त ते पॅक बंद असावं. आता यामध्ये हे संपूर्ण पीठ ॲड करून घेणार आहे.
तर सेकंड बॅचमध्ये आता मी पुन्हा डाळ तांदूळ ॲड करणार आहे आणि पोहासुद्धा यामध्ये ॲड करणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला अर्धी डाळ तांदूळ दळून घ्यायची आहे आणि सेकंड बॅचला तुम्ही पोहा ॲड करा, जेणेकरून होतं असं की आपले जे डाळ तांदूळ आहे ते छान असे फाईन पेस्टही केल्या जाते, त्यातल्या त्यात पोहासुद्धा व्यवस्थित असा बारीक होतो. त्याच्यामुळे ना आपल्याला दळताना या गोष्टी लक्षात घ्यायचं आहे. तर एक चमचा पाणी घालून मी मस्त असं इथं फाईन असं दळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात पोहा घालूनसुद्धा अतिशय व्यवस्थित हे पीठ झालेलं आहे. आता हे संपूर्ण पीठ मी एका डब्यामध्ये काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो आपण संपूर्ण तांदूळ आणि डाळ इथे दळून घेणार आहोत. अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण पीठ आपल्या इथे दळल्या गेलेलं आहे. अतिशय फाईन मी इथे पीठ करून घेतलेलं आहे आणि हे संपूर्ण पीठ मी आता एका डब्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला हे पीठ आठ तासासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. पण या पिठाला छान अशी जाळी सुटण्यासाठी मी यामध्ये एक घटक ॲड करणार आहे, जेणेकरून हे पीठ छान असं आहे ना स्मूथही होतं, त्यातल्या त्यात या पिठाला जाळी सुटते. तर यामध्ये मी आता एक चमचा मीठ घातलेला आहे. सुरुवातीला मी पीठ छान असं फेटून घेतलेलं आहे आणि एक चमचा मीठ घालायचा आहे. मीठ जास्त नाही घालायचं आहे, चिमूटभरच घालायचं आहे. मिठामुळे तुम्ही बघू शकतात की हे पीठ किती छान पद्धतीने फुलून आलेलं आहे. दोनच मिनिटांमध्ये हे पीठ फुलतं, त्यामुळे ना मिठामुळे होतं असं की एक गरमासपणा येतो पिठाला. थंडीच्या दिवसामध्ये आपण हे पीठ फर्मेंट करत आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं किंचित मीठ घाला, जेणेकरून पिठाला छान अशी जाळी येते. आता याचं आहे ना आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि आठ तासासाठी हे पीठ मी किचन वट्यावर असंच ठेवणार आहे. मित्रांनो आठ तासानंतर हे पीठ खूप छान पद्धतीने फर्मेंट होतं, तेही थंडीच्या दिवसात. आता आठ तासानंतर मी तुम्हाला हे पीठ दाखवते. बघू शकता इतकं सुंदर पद्धतीने हे पीठ आहे ना फुललेलं आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते की हे पीठ कसं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान अशी इथे जाळीसुद्धा पडलेली आहे आणि पीठ बघा किती मस्त हे पीठ फुलल्या गेलेलं आहे. कोणी म्हणणारच नाही की ते हे मूग डाळीचं पीठ आहे, इतकं छान पद्धतीने हे फुललेलं आहे. आता मी हे पीठ आहे ना सगळ्या बाजूने तुम्हाला दाखवते की कसं झालेलं आहे. मी तुम्हाला अगदी जवळून हे पीठ दाखवते. बघा इतकं सुंदर पद्धतीने हे पीठ फुलल्या गेलेलं आहे आणि या पिठाला आहे ना छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. म्हणून आपल्याला इथे एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि आता हे पीठ आहे ना छान असं हे पीठ इथे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आता पीठ व्यवस्थित फेटल्या गेलेलं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे चवीपुरतं, त्यातल्या त्यात एक चमचा भरून तेल घालायचं आहे. दोन्ही गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहे.
हे पीठ मला इथे घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी एक चमचा भरून पाणी घालणार आहे. ज्या पळीने मी हे पीठ फेटत आहे त्याच पळीने मी अर्धी पळी पाणी घातलेलं आहे. जसं तुम्हाला हे बॅटर इडलीसाठी आपण बनवतो ना, अगदी तसंच तुम्हाला इथे बॅटरचा अंदाज घ्यायचा आहे आणि बॅटर आपल्याला पातळ नाही करायचं, घट्ट ठेवायचं आहे. त्याच्यामुळे ना मी फक्त अर्धी पळी येथे पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चिमूटभर एक पिंच तुम्ही येथे म्हणू शकतात, एक पिंच मी येथे हळद घातलेली आहे आणि या हळदीवर आहे ना एक थेंब पाणी घालायचं आहे आणि ही हळदसुद्धा आपल्याला इथे अशी ॲक्टिव्ह करून घ्यायची आहे. आपल्याला कोरडी हळद यामध्ये ॲड करायची नाही आहे, थोडं पाणी घालून तिला मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हळदसुद्धा आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे की तर येथे मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घालणार आहे. तर मित्रांनो, जो आपला घरामध्ये खाण्याचा सोडा असतो तोच तुम्हाला इथे वापरायचा आहे, तोही अर्धा चमचा. अशा पद्धतीने खाण्याचा सोडा वापरल्यानंतर छान असं हे पीठ आहे ना फुलून येतं आणि व्यवस्थित पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा ॲड केल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनटंच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, खूप जास्त नाही. आता बघा पीठ छान असं आपलं तयार झालेलं आहे. तर मी इथे स्टीम करण्यासाठी एक कुकरचा डबा घेतलेला आहे, तुम्ही प्लेटसुद्धा इथे वापरू शकतात आणि याच्यामध्ये ना हे संपूर्ण बॅटर आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही केकचासुद्धा येथे ना केक टिनचा डबासुद्धा वापरू शकतात, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल. कुठल्याही डब्यामध्ये तुम्ही हे पीठ आहे ना व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचं किंवा प्लेटांमध्ये सुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. येथे मी हे पीठ आता स्टीम करण्यासाठी ठेवणार आहे. तर एकीकडे मी ना इडलीचा कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि पाणी छान असं गरम होऊ द्यायचं आणि यामध्ये आपल्याला हा डब्बा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित पद्धतीने झाकण ॲड करून पंचवीस मिनिटे आपल्याला छान असं वाफ देऊन घ्यायची आहे. मित्रांनो, पंचवीस मिनिटांनंतर मी झाकण साईडला करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा हा छान असा फुलून आलेला आहे. तर अगदी सुरेख पद्धतीने ढोकळा आपला फुललेला आहे आणि यामध्ये आपण फक्त सोडा वापरलेला आहे तरीसुद्धा हा ढोकळा छान असा फुलून येतो. आता हा ढोकळा मी साईडला करून घेणार आहे, थंड होण्यासाठी ठेवूया.
तर मित्रांनो, तांदळाचा ढोकळा बनवत असताना काही महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी. ज्यावेळेस आपण तांदळाचा ढोकळा स्टीम करण्यासाठी ठेवत असतो त्यावेळेस तांदूळ आणि मुगडाळ ह्या दोन्ही गोष्टी खूप अशा हलक्या असतात आणि त्या लवकर फुलतात. तांदूळसुद्धा लवकर फुलतो, त्यामुळे ना पाच ते दहा मिनिटातच तांदळाचा ढोकळा फुलून येतो, पण आतपर्यंत तो कच्चा असतो. त्यामुळे तीस ते पस्तीस मिनिटं तुम्हाला हा तांदळाचा ढोकळा छान असा स्टीम होऊ द्यायचा आहे. सुरुवातीचे पंचवीस मिनिटं तुम्ही याला छान असा हाय फ्लेमवर स्टीम करू शकता. पाच ते दहा मिनिटं स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे. लगेच त्यामध्ये टूथपिक वापरू नका, जेणेकरून हा आतपर्यंत छान असा शिजेल. अशा पद्धतीने काही महत्त्वपूर्ण टीप होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
तर ढोकळ्यासाठी तडका तयार करूया. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. एक चमचा भरून यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर चार ते पाच आपल्याला उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा घालू शकता. आणि अर्धा चमचा मी येथे साखर घातलेली आहे आणि दोन चमचे यामध्ये पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं फोडणीचं पाणी येथे तयार झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायची आहे. एक उकळ काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता ही फोडणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो छान असा हा ढोकळा थंड झालेला आहे आणि सुरीच्या साहाय्याने साईडने आपल्याला याच्या कडा काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून हा ढोकळा अगदी सहज प्लेटमध्ये काढता येईल. येथे मी हा ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा व्यवस्थित पद्धतीने थंड झालेला आहे. यावर आपण ती फोडणी स्प्रेड करूया जी आपण करून ठेवलेली होती. मित्रांनो, तुम्ही येथे व्यवस्थित पद्धतीने कटसुद्धा करून आणि यामध्ये ना जास्तीचं साखरेचं गोड पाणी जितकं मुरेल ना तेवढा हा ढोकळा आहे ना चविष्ट होतो. तर मी अगदी ना शॉर्टमध्ये तुम्हाला येथे दाखवते, पण तुम्ही येथे ना कट्स वगैरे करून नॉर्मली आपण ढोकळा बनवतो ना त्या पद्धतीने याला ना जर पाणी गोड पाणी ॲड करून जर मुरवला ना तो खूप छान पद्धतीने हा ढोकळा लागतो. इतका चविष्ट होतो ना मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित पद्धतीने फोडणी ॲड केलेली आहे. त्यातल्या त्यात छान अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करून आणि एकीकडे हिरवीगार चटणी, तर अशा पद्धतीने खोबऱ्याची मी इथे चटणी बनवलेली आहे आणि एकीकडे आपला इथे ढोकळासुद्धा तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक पीस कटही करून दाखवणार आहे की हा कसा झालेला आहे. तर साईडने आपण छान असा त्रिकोण शेपमध्ये कट करून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता इतका सुरेख पद्धतीने हा ढोकळा तयार झालेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतका सुरेख हा ढोकळा फक्त आणि फक्त बेकिंग सोड्यापासून तयार झालेला आहे. यामध्ये आपण इनो वगैरे अजिबात ॲड केलेला नाही आहे, तरीसुद्धा अतिशय सुरेख पद्धतीने हा डाळ तांदळाचा ढोकळा तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो नरम आणि सुपर हेल्दी तांदळाचा पौष्टिक ढोकळा कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.